श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थांचे 28 उपाय. रोज सकाळी उंबरठा स्वच्छ करावा व त्याची हळद कुंकू वाहून पूजा करावी. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिटकवू नयेत, कारण त्या लक्ष्मीच्या पावलांवर आपली पावले पडणे हे काही बरे नाही. मुख्य दरवाजा उंबरठा असणे आवश्यक असते. घराच्या मुख्य दरवाजापेक्षा घराचे आतील दरवाजे हे कधीही उंच अथवा मोठे असू नयेत. देवघरात देवाच्या फोटोबरोबर मृत व्यक्तीचे फोटो ठेवू नयेत. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा व त्यावेळेस धूप दाखवावा. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून वापरावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशीही ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य व ऐश्वर्याची प्राप्ती होते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लाल रंगाचे कुंकुवाचे स्वस्तिक चिन्ह काढावे. या स्वस्तिकचे स्टिकर्स शक्यतो लावू नयेत. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीची मोठी बहीण अवदसा काढता पायी घेईल आणि लक्ष्मी चिरंतर नांदेल. आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावूनच नंतर देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा पूर्ण होते. वास्तूमध्ये किंवा पूजेमध्ये कोणत्याही प्रकारची अंधविधीची रक्षा ठेवू नये. रोज सकाळी पाण्यात थोडेसे मीठ मिसळून त्या पाण्याने घरातील फरशी पुसावी, त्यामुळे मनशांती लाभते. अभ्यास खोलीत टेबलासमोर गणपती, सरस्वती किंवा इष्टदेवतेची प्रतिमा ठेवावी. श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान 108 वेळा म्हणावा. कोणाही एका व्यक्तीने रोज 1000 वेळा जप करावा, त्यामुळे धनलाभ होतो. तुळशीमध्ये काही लोक शंकराची पिंड ठेवतात, ते चुकीचे आहे. तर काही लोक भंगलेल्या मूर्ती तुळशीत ठेवतात, हेही चुकीचे आहे. तुळशीत फक्त देवास वापरलेले पाणीच विसर्जित करावे. लहान मुलांकडून काही नित्यस्तोत्र रोज म्हणून घ्यावे व आपणही म्हणावेत. रोज सकाळ संध्याकाळ आपणास आवडत्या अशा मंद सुवासीचा उदबत्ती किंवा धूप घरात जाळावे. घरात नंदादीप सतत तेवत ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात राहत नाही. दिवा वा समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते, पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. आपल्या घरामध्ये आपली पत्नी, मुले किंवा कोणालाही अपशब्द वापरू नयेत, कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते.
मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय घरात दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. ज्यांचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरलेले विवाह मोडतात, अशांनी नवनाथ भक्तिसार 28वा अध्याय दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. सतत पवित्र गोष्टीचे ध्यान करावे. चुकूनही अपशब्द बोलू नयेत. शक्य असेल तर रोज 1 तास मौन पाळावे. रोज स्नान करूनच भोजन करावे. जेवण केलेल्या ताटात हात धुवू नये. मांडीवर व हातात ताट घेऊन जेवू नये. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभदायक व लाभदायक असते. लक्ष्मीची साधना, पूजा, प्रार्थना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावेत. कुलदेवतेचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता तुमच्याकडे पैशाचा ओघ राहील. उपवास केल्याने शरीर शुद्धी होते. यात्रा केल्याने शरीर बलवान होते. जप करून मानसिक विकास होतो. अनिष्ट ग्रहांची शांती केल्याने यश मिळते. धनरत्न जतन केल्याने लक्ष्मी स्थिर राहते. दान केल्याने धनदौलत व राजईश्वरी लाभते. वास्तुशास्त्रानुसार घर बांधल्याने स्वास्थ्य मिळते. रत्न वापरल्याने मानसिक स्थिरता व शरीर बलवत्ता लागते. रोज ध्यान करून एकाग्रता, दृढ निश्चित आणि निर्णय क्षमता वाढते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आपल्या चॅनलवरती तुम्ही अजूनही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.